इकडं ना, ना, वडील ना ना, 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 ना। आ, का आल्या झोप ना तीनशे मला घेऊन दिले ना आतापर्यंत लोकांना एक फेल नाही गेला अरे फेल म्हणजे वाया नाही गेला इंग्लिश दोन इंची कोणाला तीन इंच दीड इंची खाली ती एकदा चुकलं ए, का उदारा इकडे चल बाबा लक्ष नाही जवळपास कुठे बोर आहे आवाज येतोय माझ्या कानात सगळं काय हा सप अजून जोर बोर कुठे लांब तिकडे बघा एक पलीकडे का पल्लीकडे पलीकडे बरं इथ बोर घ्या तुम्ही दोनशे फूट पाणी लागत आणि तुम्ही फक्त चारशे घ्या तुमचं पाणी कधी निघणारच नाही अहो तुम्ही उतरले वावर तुमच नाही इथं लय पाणी सांगू ना कोणाला नाही शेजारची तर तुमच्या शेजारी बोर घे ते पाणी आमच्या झालं असं ना तो तेव सब का एका जागेवर असेल का असे जसं रस्ते असते छोटे छोटे तसे जमिनीच्या आतून असे सप असते पाण्याचे काय सांगता हा स्वाद स्वाद श्वाद काय वाचते का पाणी वाचतंय का अहो ती जाणवत मला फिरवतय ती इकड फिरव येते शांत बसा शांत बसा खावा यायला लागलाय मला

लाईट गेली वरून ताराचा आवाज येत का मेन लाईट आहे काही काय तुमचा वावर मला एकदा बाउंड्री दाखवा तुम्ही इतकं डिस्टर्ब केलं सगळं आपलंच आहे सगळं आपलंच आहे सांगायला असतो तुम्ही पाहिजे आल की फिरला त्याच्या वावरात म्हणलं त्याच्या वावरात सब किती मोठे तुम्हाला काय माहिती ती जर त्याला कळलं ना तुम्हाला तो कसाच करून देणार नाही अहो त्याच्या वावरच आम्हाला काय करायचंय तुम्ही दुसऱ्यांच्या बायकांना का दाखवा आम्हाला तुम्ही पाणी दाखवा आता एक शब्द बोलायच नाही कुणी तुम्ही कसाले पाहत आहे मी बघतोय मला तू ओढत नाही पाणी आलंय काय मरती तू तोंड पण ठेव ना एक काम कर तू बस तवा घेऊन तवा नारा ठेव डोक्या रे ताड्या ठेव भाऊजी काय त्याच्यावर बस त्या नावा बस मी पाणी बघतो चप्पल तू आपआप आप गोल गोल फिरणारिरायचं ताव्यावर बोलला का तळ्या दोन पाय दे ना भाऊ त्या ना दोन पायदे मग मला कळ ना कुठं किती पाणी येते किती इंची पाणी बोल ना, ना का, का कुणी हे बघा हे बघा सुरुवात झाली त्याची ओका माया मायाकडे वडायला लागले त्याला का इथं इथं एक इंच पाणी आहे तुम्हाला मग हे इकडे कसं काय कस मी ती बाजूला फिरतोय ते फिरतोय बरोबर असे काय हा तुमचं कुठे तुम्ही करताय काय नेमकं हे दगड आणा इथं इथे एक इंच पाणी माझ्या पायापाशी दगड ठेव दगड एकच इंची दगटे, दगटे। एक इंच थांबा नाय नाव इथं दोन इंच का इथं पाणी वाढतंय बर का पाणी वाढतंय इथं जवळपास थांबा त्याला फिरवतोय घर गर घर तो काय इथे तुम्हाला तीन इंच पाणी पडलं इतके सपे येत इत, इथं सगळ्यांचा साठा इथे पण इत, मी काय म्हणतोय तुम्ही तिकडे हे हिरकीकडे फिरते पाणी नेमकं आणि माझ्या पाशी ती फक्त एक पॉइंट आहे तुम्हाला ते डायरेक्शन दाखवायला एक पॉइंट आहे पाणी माझ्या पाशी मी जिथे फिरणार ना असा पाणी खड्डा तुम्हाला असं सप येते असे गाडी कशी लागणार बघितलं का तार तुमच्या डोक्या ते तुमचा प्रॉब्लेम आहे ते तुम्ही सॉर्ट आउट करा कसं पॉइंट दाखवतोय अरे खांब काढून टाकू आपण ती मेन लाईन आहे तिथे गाडी तरी लागेल का बघा अॅक्युरेट तार वर आली ते एक काम करा तुम्हाला तीन इंची पाणी लावून येत असलं तर इथं बोर घ्यावा लागेल दुसऱ्या जागा एक इंच सुद्धा पाणी लागेल पण त्याला गॅरंटी नाही एक इंची काय व्हायचे तीन तीन इंची पाणी ला पाहिजे असं गाडी तिकडे उभी करून आणलं कसं करा तेवढे पुरता वायरमॅनला तुम्ही दोन पैसे जास्त द्या तर बोरला पैसे द्यायचं होईला त्याला हे बघा आता तुम्हाला पाणी सांगितलेलं आहे त्याच्यानंतर पॉईंट जर सांगायचे असतील मला तुम्हाला पैसे द्यावं लागतील तो कमी चाललो आले वाटायला नाही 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 इथं इथं दगड दगड ठेव दगड ठेव इथं दगड ठेव तू काय दोन दिवस उभा राहणार एका गाडी येईपर्यंत तो दगड उचलणार कारण तुम्हाला तीन इंच पाणी पाहिजे असलं तर इथे तीन इंच पाणी म्हणजे असं खाळ का एकदम विशेष मी सांगितलेलं जितक्या माणसांना फोन करून विचारा तुम्ही एकतरी फेल गेलाय का काय सांगता म्हणजे पाणी पक्क लागतेच म्हणायचं तुम्ही ना मला जायची सोय मला फोन यायला लागलेली ते चला नाही भर अगं तुझा तुझ्या नवऱ्या नाही तुझी काय गॅरंटी आहे मागी तिथलं तेवढंच लागतं का हो त्याला नीट बघा ना तुम्ही माझ्याकडे काय दरवज नाही का अरे त्यो गारा गारा फिरला म्हणून पाणी लागले हल्ले स्वानेसारखं पोरग आहे बघा तूच उद्याच बोर घेऊन टाकू इथं बर का दगड थोडा पलीकडे घेऊ का का रे दुसऱ्याने घेतल्यो तु दे ऐयचं आता दुसरा आपल्या वावरात बोर घेईन का हईले खरच राव हे फायद्याचं हे का तोट्याचं तेच कारण मला अजून बामा एक पॉइंट बघत होतो ना आपण ऐका माझ ऐका तुम्ही जी खून केलेली तिथं त्याच्या शेंदूर देवासारखं ठेवा नाहीतर तुम्ही दुसऱ्याच कामाला नाही हा आणि तेवढं माझी फीस वाढाव लागली चला बाटली तुमच्यावरच असते पाण्याची ठीक आहे मी कोणाच्या घरचे पाणी काय एक अन्नाचा कण सुद्धा घेत नाही माझं बॉटल माझ्या घरून आणलेलं असतं कारण की जर कोणी काय खायला घातलं तर माझी शक्ती निघून जाते असं बसतंय मग पैसे कशाला घेता आमचे पैसे ही काय ना ही काय वाड्यावर चलती का जर तीन इंच कमी वाढलं तर आलेले पैसे माझ्या घरी येऊन ना घरी घ्या पण पाणी तुम्ही बोर तिथं हाकलून तुम्ही पहिलं ती झेल ती झे बरा पैसे सोडा चलाय सगळं हजार रुपये सोडायचे मला एवढे हजार रुपये काय अहो तुम्हाला ड्रेस का तर लागले अहो पाणी लागल्याच विषय वेगळा तुम्ही अर्ध्या तोळ्याची अंगठीची बोली केलेली मला तुम्हाला एक ग्रेम ची अंगठी करतो सोडा पैसे काय देत मामा अंगठी करायची गपरे फुके भेटत काय बायकांनी काय मध्ये बोललंच पाहिजे का आले आले हे तुमचं तुमचं आणखी मी सांगितलं करा तुम्ही तेवढं आणि त्या बोरच्या पाणी लागलं तर सवासण्या घालायच्या हा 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 माणसं जेवायला बोलवायची हा निवड पहिलं गोष्ट निवड येऊ दुसऱ्याचा मारायला लागला हजार रुपयासाठी उद्या बोरला दहा पंधरा हजार घालवायच्या आधीच अगं आपणच करायचं आपला बोर आहे म्हणले आपल्यालाच करायला लागतेच करतो कामच नाही डोकंच नाही मी पोळ्याला आठवतो मी बाया कुकु लावतो बस नाना तो माझा आवड आपलं बघा ना <laughs> तूच माझा खरा पोहार का द्या रुपये मला लागला का पैशासाठी पाय हा हिला पोराला खरं म्हणणं सुद्धा चुकीचं आहे राव घाडार लेवानी करते नुसतं